बघा, पाहू शकता मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, मी सचिन स्वागत करतो आपला Vishay Gavakadcha या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, मी आणि माझा मित्र अक्षय शिलदार निघालोय कळंब्याला. शर्यत एक लाखाचं बक्षीस आहे. बैजा बिजा भरपूर बैल येणार आहेत आणि आम्ही आहे कोल्हापूर गारगोटी रोडवर. हा आहे कोल्हापूर गारगोटी रोड. तर तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद, आभार आहोत मित्रांनो. त्याचा फोन आला का?
नाही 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 झाला सुटला.
आयच्या आयच्या चुकून आले.
नाही नाही झाला.
आयच्या.
कसं आहे मित्रांनो, हे आता कळंबा मैदान बघायला आल्यात आणि आयट्या चुकवून आल्यात बघा. नाव काय तुझं?
सार्थक वाडेकर.
ए नाही, माझा तो
सार्थक वाडेकर. आणि तुझं?
सार्थक वाडेकर आणि हर्षल जाधव.
ए कोठे बोलतोय?
हर्षल जाधव.
आदित्य गोटवाय आयच्या बुडवून इकडे
आडवा आयट्या बुडवून आलायस म्हणजे हा.
इकडे मैदानला.
चला बैलजोडा दाखवूया.
चला.
उडवून दे. मित्रांनो, आता अ गट एक लाखाचं मैदान पाहू शकताय आपल्या यूट्यूब चॅनलवर. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद, आभारी आहोत. हे बघा, दोन दोन मोबाईल करून शूटिंग करत आहे मित्रांनो. बघा, पाहू शकता मित्रांनो.
खाली खाली खाली.